तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आपल्या परिसरामध्ये सापांबद्दल जे अंधश्रद्धा गैरसमज, अ, सापांबद्दल जे काही माहिती असतात, अ, लोकांना जे सापांबद्दल गैरसमज जे काही अंधश्रद्धा आहे त्या त्याबद्दल आपण प्रबोधन करत राहतो आणि प्रत्येक ठिकाणी आपल्या इथं आपण अ, अ, परिसरामध्ये अ, साप रेस्क्यू करत राहतो आणि त्यांना चांगल्या अ, निसर्गाच्या स्वाधीनामध्ये करतो. जे का मानववस्तीमध्ये येतात ते साप आपण रेस्क्यू करून अ, पर्यावरणामध्ये निसर्गाच्या स्वाधीनात आपण सोडत असतो. तसंच आपण एक अ, साप रेस्क्यू केलेला होता. तर त्या सापाबद्दल अनेक गैरसमज आहे. तर कोणी म्हणतं त्या सापा साप अ, पैशाचा पाऊस पडतो. काही जण तर म्हणतात तिथं म्ह तिथं दोन ठिकाणी तर तेच बोलले का सहा महिने एक एक एका तोंडाने चालवतो आणि सहा महिने एका तोंडाने चालतो. परत अ, अजून एक त्याच्याबद्दल काय एक अंधश्रद्धा गैरसमज आहे का त्यांनी फूक मारली तर माणसाला अ, सहा महिन्यानंतर विष चढत, जे व्हेनम असतं ना ते व्हे सहा महिन्यानंतर व्हेनम चढतं. परत अ, त्या सापापासून अनेक असे काय एक अंधश्रद्धा आणि गैरसमज आहे बरेचसे आहे ते. तर काही म्हणतात ते लाखो करोड रुपयामध्ये अ, विकला जातो तो साप. अ, त्या सापाबद्दल आपण तुम्हाला दाखवतो पण आणि त्या पर्यावरणामध्ये आपण निसर्गाच्या अ, स्वाधीन आपण सोडून देऊ. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तो साप, पैशाचा पाऊस पडणारा साप. या सापाबद्दल अनेक गैरसमज अंधश्रद्धा आहे का सापाला दोन तोंड असतात. तुम्ही अ, त्याचा सापाचं एक तोंड आणि हे सापाचं दुसरी बाजूचं हे, तर त्याला दोन तोंड नसतात, एकच तोंड असतं. प्रत्येकाची गैरसमज आहे. या सापाबद्दल अनेक मनगंडा मनगड्या कहाण्या आहे. ते हे शेपूट आहे आणि हे तोंड आहे, तुम्ही बघू शकतात एकाच बाजूने चालतो. सापाला काही दोन तोंड नसतात. आणि याच्यापासून कोणता अ, पाऊस पैशाचा पाऊस पण पडत नसतो किंवा याच्या या, या साप विकले लाखो करोडो फक्त एक मानव मानवीमध्ये या सापाला तस्करी करणारे लोक जे ज्यांना माहीत नाही अंधश्रद्धापोटी ना जे बाबा लोकांच्या अ, ह्याच्यात पैशाच्यासाठी, तर एक जण एकापासून तो दुसऱ्यापर्यंत जातो आणि तीस दुसऱ्यापासून तिसऱ्यापर्यंत जातो. त्या त्याबद्दल या सापाची बरीचशी अशी पिळवणूक होती. या सापाची अ, संख्या पण आता आहे ना दुर्मिळ होत चालली होती. पण आता सर्पमित्र प्रत्येक ठिकाणी प्रबोधन करत असतात. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक सर्पमित्र आहे. आमचे मित्र पण परिवार ब बरेचसे वन्य वन्यप्रेमी का सापांबद्दल शाळेमध्ये किंवा कुठं गाव ठिकाणी असे सापांबद्दल माहिती देत असतात. कोणी तस्करी करत असेल या सापाबद्दल तर ते पण सांगतात. अ, वन विभागाचे कर्मचारी अ, अधिकारी लोक ना त्यांच्यावर ध धडाधडीचे का, का कारवाई करत असतात.
तर अनेक लोक बोलतात याच्यापासून पाऊस वगैरे, तसं काही नाही. एक ह्यो एक निसर्गाचा घटक आहे, शेतकऱ्याचा मित्र आहे हा साप, शेतकऱ्याचा मित्र आहे. जे शेतीसाठी नुकसान करणारे उंदरं असतात, हे जमिनीच्या भूखंडामध्ये जाऊन त्या सापांचा नायनाट करण्याचं काम करत असतात. जे शेतीमध्ये जे उंदरं आपली पिकाची नासधूस करत असतात, त्या उंदरांची नासधूस उंदरं नासधूस करणार त्यांच्यावर नियंत्रण करायचे हे साप काम करत असतात. आणि प्रत्येकाने परिसरामध्ये कुठे पण साप आढळला तर प्रत्येकाने त्याला वाचवायचा प्रयत्न केला पाहिजे. आता आमच्या परिसरात मी एवढं प्रबोधन करतो तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये छोटे वाळा साप पण आढळतो, जो भारतामधला सर्वात लहान साप आहे, तो सापसुद्धा आपल्याकडं मारायचा म्हणजे प्रयत्न नाही करत कोणी. तर असे काही साप आढळले का कुणी पण आमच्या परिसरात, तर प्रत्येक ठिकाणी आपण सापांबद्दल जनजागृतीचा कार्यक्रम घेत असतो, सापाबद्दल योग्य ती माहिती देत असतो आपण. आणि परिसरामध्ये जे वन्य प्राणी त्यांच्याबद्दल पण लोकांची अंधश्रद्धा गैरसमज आपण दूर करत असतो. का कुठल्या प्रकारचा या सापाची विक्री होत नाही, कुठल्या प्रकारे याला कोणी विकत घेत नाही. आणि याच्यापासून काही जे म्हणतात ना, चावल्यानंतर सहा महिने विष पडतो, हा पुरेपूर बिनविषारी वर्गातला साप आहे ह्यो. याच्यात कोणत्या प्रकारचं व्हेनम आढळत नाही. लोक याच्यात याच्या याला घाबरतात, पण मग आता जे लोक घाबरतात ना त्यांना आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर पण एवढे का त्यांची घरापाशी जे सा आपण म्हणतो बोल विचारून सांगतो का तुम्ही तुमच्या शेतामध्येच आपण साप सोडून देऊ आपण. आता आपण रेस्क्यू केला तर तिथं पण त्यांना बोललो का या सापाला आपण आहे ना तुमच्या शेतामध्ये सोडून देऊ, ते म्हणे नाही. पण नंतर आपण त्याला म्हणलं याच्याबद्दलची जी गैरसमज होती, त्यांची अंधश्रद्धा होती, त्या लोकांची आपण अंधश्रद्धा पण तिथं दूर केली. पण तशी व्हिडिओमार्फत आपण प्रत्येक ठिकाणी जनजागृत आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे आपण माहिती देत असतो सापांची, म्हणजे जेणेकरून आपल्या चॅनल जसं चालू झालं तसं अजून लोकांना प्रबोधन केलं झालं. आणि त्याच्यामुळं आपल्या परिसरामध्ये जेवढे व वन्य प्राणी साप म्हणा कोणते पण दुसरे, प्रत्येकाला वाचायचं एकदम मोठं हे झालेलं आहे आपल्याला. तर परिसरामध्ये आपण लांब लांबचे लांबून पण कुणी पण व्हिडिओ बघितली तर किंवा त्या व्हिडिओमध्ये आपण फोन करतात सांगतात, तर तिथं आपण त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये आपण सर्पमित्र पान प्राणीमित्र अवेलेबल करून देत असतो. तर परिसर म महाराष्ट्रामध्ये अनेक सर्पमित्र आहे का हे प्रत्येक सापांना व वन्य प्राण्याला वाचवायचं काम करत असतात, काही संस्था आहे. आणि प्रत्येक ठिकाणी प्रबोधनामुळे आपले निसर्गाचे जे घटक आहे यांना जे कमी होत चालले ते आता वाढवायचा प्रयत्न होत असतो. तर आपण निसर्गाच्या स्वाधीनात या सापाला आपण सोडून देऊ. तर असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. वन विभागाला कळवायचं म्हणजे एकोणावीस सव्वीस नंबरला कॉल करून तुम्ही गव्हर्नमेंट अधिकारी त्यांना सांगू शकतात, किंवा कोणी या सापाबद्दल तस्करी करत असेल का तुम्हाला चर्चेत लक्षात येत असेल का का या सापाची कोणीतरी परिसरामध्ये तस्करी करत आहे, तर त्या सा त्या सापाबद्दल तुम्ही बघितलेला आहे, तो व्यक्तीला पण बघितलेला आहे, तर त्याचे वास ठेवा आणि सर्पमित्राला तसं वन विभागाच्या कार अधिकाऱ्यांना कळवा, तसं पोलीस यांना पोलीस यंत्रांना पण कळवा, जेणेकरून एखाद्या सापाची मरणूक होणार नाही.
कारण की साप हा आपला एक जो निसर्गाचे जे संतुलन निसर्ग म्हणजे जे निसर्गाचं संतुलन राखायचं मोठंचं मोलाचं काम साप करत असतो. कारण की जे ना उंदरं म्हणा बेडकं म्हणा यांचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढत असतं. एक वर्षाकाठी एक उंदराची जोडी साडेआठशेहून अधिक पिल्लांना जन्म घालते. तसं सापाची एक व जोडी असे वीस म्हणा एकोणीस म्हणा काय असे देतात जन्माला, जे प्रत्येक सापावर डिपेंड असतं त्यांच्या मीटिंग पिरियड याच्यावर. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर प्रबोधनामध्ये आपण प्रबोधनाद्वारे माहिती देत असतो आणि सगळ्यांना सापांबद्दलची अंधश्रद्धा आणि गैरसमज आहे ती पण दूर करत असतो. मुळात म्हणजे ह्या सापाची जे असतं प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपण प्रत्येक साप वाचवायचा प्रयत्न करतच असतो, म्हणजे सांगतच असतो. त्याच्यामुळे आपल्या परिसरात कोणी मारत नाही. आता प्रत्येक ठिकाणी गावोगावी साप म्हणजे मुळात म्हणजे आता कोणी मारायचा प्रयत्नच करत नाही. जसा सर्पमित्र आहे तसं कोणी मारायचा प्रयत्न करत नाही. तर असे काही साप किंवा वन्य प्राणी आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. आणि जर मित्रांनो तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. आपण या सापाला निसर्गाच्या स्वाधीन करून देऊ आता.